वाटण लावायला इथं माहिती आहे ना? हो, रसा द्या, हो रसा द्या.
एक मिसल.
एक मिसळ तीन दोन वाटी रसा घ्यायचा. रसा द्या. हॅलो, नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज थोडी तब्येत जरा डाऊन झाल्यासारखे वाटतंय. तर काय नाही, देवाची पूजा झाली, माझी आई पण गेली आता पूजा करायला आणि दोघी चहा घेतो. आणि आज आईने ठरवलं आहे की आज मिसळ बनवायची. तर ठीक आहे, मिसळची तयारी रात्री वाटाणे टाकले होते फुगत <laughs> फुगण्यासाठी. त्याच्यानंतर मी दोन बटाटे चिरून ठेवलेत, मिक्सरला सॉरी कुकरला लावायची, थोड्या शिट्ट्या घ्यायची शिजण्यासाठी. तर आईने जे गावावरून वाटाणे आणलेत ना तेच टाकलेत. लास्ट टाईम मी एकदा घेतले होते वाटाणे, बिलकुल शिजत नाही, किती शिट्ट्या मारल्या त्यांना, असे कचकचीतच राहतात. तर बस किचनमध्ये तीच तयारी थोडीशी झाली, फक्त मिक्सरला लावण्यापुरती. एक पूजा करते, चहा घेऊ नंतर मग. तर बस इथे वाटाणे आणि बटाटा आहे, तिकडे चहा. हां, त्याच्यामध्येच टाक कुकरला. हे वाटाणे चांगले शिजतात नाही इथले? वाटाणे मी एकदाच आणले होते, इंडियावरून येताना आणले होते पहिले सुरुवातीला, नंतर घेतले ते शिजायचेच नाही. मग नंतर मी कधी पण मिसळ ह्याची बनवायची, काळ्या चण्याची. आणि आता हे मुगार पण जाड, त्यांना मोड पण येत नाही. बारीक मुगांना कसं चांगलं मटकी बिटकीला येतं. आणि गॅस पेटवला आणि कुकर चढवला. आता मी वाटण करून घेते, तू मी कापून देते, तू भाज मग, ठीक आहे ना? उजेड बघ, इथं उजेडची काय कमी नाही. सतरा तारखेला आषाढी एकादशी जवळ ये,
माझी तारीख तरी किती आहे?
बंद कर.
दोन तारीख. हा बरोबर.
हा काय शोधतोय? सतरा तारखेला आहे आषाढी एकादशी. आता वाटण बनवतोय ह्याच्यासाठी, मिसळसाठी भाजलेला
एवढी का तसे पंधरा दिवसांनी
कांदो. कांदो ओले कांदे होते आई, तर ते म्हणून त्यासाठी मी जेव्हा आपण गाडीतनं आणली त्यासाठी त्यासाठी
तुला बाहेर ठेवायचं सुकत, बाहेर ठेवू ना घमेल
वापरता.
असं सुकतील ते कांदे.
बंद.
आईने टाकला कांदा भाजायला, भाजणी करते भाजणी.
पायाला टाकू काय?
आता कांदा भाजला ना, मग नंतर नाही टाकता याच्यात, तसं भाजून जाईल. लसण आणि मिरची खोबऱ्या मी कापून देतो तुला. टोमॅटो नको, टोमॅटो फोडणीला टाकू. थोडासा कांदा, ठीक आहे ना.
लसूण कापून दे बारीक बारीक.
आईने आता भाजायला सुरुवात केली आहे वाटणाला, कारण आपला भाजलेला पाहिजे काळा मसाला, त्यासाठी कांदा, लसण, आलं आणि मिरची. बाकी इकडं खोबरा आता मला थोडा कापायचा आहे बाकी, मी मग मिक्सरला लावू भाजून, कारण भाजलेला वाटण असलं तर चांगली होते मिसळ. आणि एका साईडला कुकरची शिट्टी अजून वाजले नाही, वाटाणा आणि बटाटा टाकलाय बस. तर गरम गरम खायला मजा येईल. अजून आमची माणसं झोपलीत. आईने मिक्सर लावलाय, मिक्सरमध्ये आवाज नाही येत आहे. बरं मी वाटण तिला दिलेला सगळे करून, अर्धा तिने भाजला, अर्धा मी भाजला. आता मिक्सरला लावलाय. कुकर पण गॅस बंद केलाय, शिट्ट्या झाल्या. थोडा थंड झाल्यावरती हवा गेल्याच्या नंतर तो ओपन करू. ॲक्शन. अरे ही जाईल बारा वाजेपर्यंत आहे.
कुठे जायचं येणार ते?
दोघा टोपली गेला, मी कढई घेतले.
इकडे चहाची फोटा आहे.
छान आहे ते, कलंजी बोलतात ना ते आहे.
कशाला ते
तू टाकतात
का टाकू अर्धा?
पहिली मी घेतले, मी तुला दाखवतो तशी तू कर, दाखवतो.
दाखवते ना, दाखवते.
तुम्ही कशी पुण्याची काय काय बोलतात दाखवत्यात, नवीन भाषा पुण्याची.
आणि दाखवते.
तेल बस झालं ना, कारण तरी पाहिजे त्याला.
तरी तरी
हा तरी म्हणजे वरती तेलाची पाहिजेच. तेल ठेवलाय कढईमध्ये टाकलाय, कढई ठेवलाय गॅसवरती. मी आईला शिकवते मी मिसळ आमच्या पद्धत, हॉटेल बिटेलचा नाही.
हे टाकू दे.
हे खडे मसाले घेतले, जे आपल्याला हे पाहिजे असतील ते अवेलेबल असतील तेच घ्यायचे घरी.
दालचिनी टाकायची.
खडा मसालो असे
थांब, तिला हे दे, तिला फोड येऊ दे टाकून.
जी जिरा टाकू थोडासा, थोडासा जरा काय नको.
थोडासा टाक. टाकू नको, टाकू नको ते तडतड येऊ दे.
तडा तडा वाजू देते, तडा तडा वाजू देते.
तडतड तडतड वाजला ना राय वगैरे, मग चांगले.
आम्ही तर मिसळ बनवतो आणि एक माणूस आमचा चहा पितोय. आता
बाबू बंद कर.
स्टॉप करून ठेव. टाकू कांदा था.
आई बोलत जा, काहीतरी बोलत जा.
आता मसाला टाक, मसाला टाक वाटलेला.
मस्त झाला कलर तर. टाकू की काय ना
हम्म, टाक टाक.
वाटण ला ला ला. आई सांगते सगळी पुण्याची सगळी भाषा. दाल ला ला.
आता बंद कर बाबा, परत टाक. टाक हळद, टाक हळद.
वाटण टाकलेला आहे, तो थोडा परतून द्यायचा चांगला पाच एक मिनिट किंवा दहा मिनिटं. चांगला भाजलेला असेल तर जास्त नाही, पाच मिनिटं तरी परतवायचं. त्याच्यामध्ये आता जात आहे एक चमचा हळद, तुमची जशी हळद कलर प्रमाणे असेल तशी टाकायची. धना पावडर एक चमचा, भाजी मसाला नंतर टाकता बरोबर.
हा.
तर तिखट टाकताय, तर तरीसाठी तिखट जरा जास्तच पाहिजे नाही, जरा झणझणीत असेल तर चांगली वाटते खायला.
मिसळ
मिसळ
मिसळ.
आमच्याकडे श्रीवर्धनला रिकाम्यांची मिसळ जाम फेमस आहे, एनी टाइम फेवरेट. आजारी असो काय असो, लहानपणापासून, लग्न झाल्यावरती पण माझा.
हम्म.
आता कधी भारतात जायला होतो तरी पण तिथे कधी एकदा ना एकदा तरी त्याला आम्ही व्हिजिट भेट देऊन येतोच.
बरोबर ना मसाला?
मसाला बस झाला ना,
हम्म.
का पाहिजे
टाक थोडंसं. हम्म. बस बस बस. मीठ टाकलंयस ना?
हा मीठ टाकलं
आणखीन काय घालायच्यात?
आणि मसाला वरून टाकू ना,
हम्म.
मसाला टाकून याच्यात
ह्याच्यातच टाक. चांगली तरी आलेली आहे. ग्रेव्ही तयार झालेली आहे. झणझणीत ग्रेव्ही मिसळसाठी तयार झालेली आहे.
मिसळ सुका वाटला टाकू ना. चला पाणी आपल्याला जेवढा पाहिजे तरी तेवढा पण पाणी वाढवत जायचा. मिसळ पातळच खायला चांगली असते, घट्ट जास्त ते मिसळ बरी नाही, कारण त्याच्यामध्ये शेव येतो, त्याच्यासाठी पातळ मिसळ सगळ्यात बेस्ट.
चांगली अशी तरी आलेली आहे मिसळवरती.
आमचा विरल तिकडनं सांग
आता चाकून बघतो मीठ कसं आहे ते.
कळ येऊ दे, शिजू दे जरा, नंतर तरी चांगली आली तेलाची बघ, असेच पाहिजे ना.
पाच मिनिट. कांदा लिंबू आहे.
आहे ना. हा. श्रीवर्धनच्या
स्वतःला कुठला आहे? इंडियन मस्त झाला आहे.
रिकाम्यांची मिसळ बनवतोय आम्ही,
त्यांचीच कशाला पाहिजे, आपण नाही बनवू शकत.
म्हणजे तिथली फेमस आहे ना आपल्या श्रीवर्धन.
चला या. टाक टाक पोटात सगळं टाक. कॉलेजला जायचं तेव्हा खायला नाही भेटायचं मिसळ, पैसे नसायचे.
आमची दवाखान्यापासून फेमस नाही, दवाखान्यात त्यासाठी तर जायची.
<laughs>
रिकाम्यांची मिसळ खायला खास
दस
दवाखान्यात गेल्यावर दुधाचा ग्लास असायचा का नाही तो?
हो, गरम गरम आहे.
काय पहिले चिवड्याची पार्टी व्हायची.
तेव्हा पण माणसांना खायला नसायचं.
हम्म.
खायला पण भाकरी मिठाई मस्त असायची.
तेव्हा पैशाला व्हॅल्यू होती हो.
हा, चटणी भाकरी भाजलेली सुद्धा.
आता काय पैशाला व्हॅल्यू आहे? मग काय आला?
तिखट जास्त आहे.
बस ठीक आहे सुरू ते तुला
लिंबू लिंबू.
माझी ही आहे.
तू पण वाटून घेतलीस की काय?
हा, मग अगोदरच मी घेतली रसाची.
तेव्हा कधीतरी मिसळ आम्ही दवाखान्यात गेलो दुधाचा ग्लास भेटायचा मात्र तो गोड भारी.
काय कांदा टाकला ऑलरेडी.
एकदम मस्त.
मस्त, एक नंबर.
विरल तुला ये, तुला पण देतो आता मी. चांगली झाली ना?
दोन.
का तुम्ही आला नाही? तुला रसा पाहिजे तर घ्या, सुकी नको का? तिथे माहिती आहे ना. ओ रसा द्या, ओ रसा द्या.
एक मिसल.
आहे अजून रसा ना,
एक मिसळ तीन दोन वाटी रसा घ्यायचा, रसा द्या.
आहे अजून रसा ना. ही सगळी सासा खायची हे वडा.